मराठवाड्यानंतर आता पश्चिम maharashtra त मनोज जरांगेंची मराठा आरक्षणासाठीची Shantata Rally सुरू होते. हा दुसरा टप्पा आहे त्यांचा शांतता रॅलीचा. शांतता रॅलीच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पश्चिम maharashtraतल्या सात जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. Solapur त या शांतता रॅलीची सुरुवात होणार आहे. नाशिकमध्ये यात्रेची सांगता होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या यात्रेसाठीची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. तर याच चौकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांच्या पश्चिम maharashtraतील दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅलीला आज Solapur आतून सुरुवात होते. मी सध्या Solapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो की स-, अगदी सकाळपासूनच मराठा समाज बांधव या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. तुळजापूरवरून Manoj Jarange Patil हे Solapur आत येणार आहेत आणि त्यांचं तुळजापूर नाक्याला जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. एकंदरीत ही जी रॅली आहे आणि हा सभा ही सभा यशस्वी करण्यासाठी दोन हजार स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत. त्याचसोबत एकशे दहा लोकांकडे वॉकी टॉकी देण्यात आलेली आहे. भाषण सर्वांना व्यवस्थितपणे ऐकायला मिळालं पाहिजे यासाठी दोनशे ध्वनिक्षेपकची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अडथळा होऊ नये यासाठी शहरातील शाळा आणि महाविद्यालयांना अधिकृतपणे सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता Manoj Jarange Patil काय बोलणार याकडे संपूर्ण maharashtraचं लक्ष लागून राहिलं आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Zee चोवीस तास.